इथं गावात आहे, म्हणायचं नाही तू कोणाला काय. तुला सांगतोय तुला पुढे नीट झक मार, कर नीट काही कर. बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात. वाटच लावली एखाद्याची तुम्हाला मी सांगतो. हे काय असलं की येतेली जातेली इलेक्शन होऊन जाईल झक मार. सहा नंतर कोणी तुम्हाला आई बाप, तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप. झक मार तू करणार प्रपंच. दातात गुंतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग.
बरोबर आहे की सगळ्यांना.
काय तू जाशील झकमार घर गंमत करून? नाही नाही सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही, काय मी तर काय बोललो का तेव्हा?
एक मिनिट तुला सांगतो, तू नीट झकमार, नीट जाग्यावर बस.
काय
लय जास्त करू नको, मस्त काम माही करू नको.
हा, लय हे
ताप पडला तुला.
नाही, काय केलंय मी त्यांना?
तुला झकमारीच्या तू सांगतोय, तू नीट झकमार, नीट तुला सांगतोय.
त्यांना कळल्याशिवाय ते बोलणार नाही. तो काहीतरी
हा
अरे गावात
म्हणल्याशिवाय कळणार म्हणणार.
तू नीट झकमार का
राहायचं आपल्याला, गावात राहायचं विरोध करू नको माझ्या
आपण काय म्हणलं?
झकमार, तुला लाज कधी वाटत नाही?
मामाला तू.
हराम करतो तो लय मोठा वेळ
मामाला लय विरोध करू नको माझ्या, ध्यानात
तसं म्हणल्याशिवाय कळणार
झकमारीच्या
ठेव.
नाही तर मामा.
आहे का माहिती?
ना आलाय का तुला कोण सांगणार? तुला घंटा कोण विचारणार आहे तुला? हरामखोर.
एवढं मामा पिसळत नाही तर कोणावर कधी गावात. तो काहीतरी म्हणणार.
मला दर्शन मला करू नको. अजून नीट झकमार, तुझी आई घाल तिकडे तुला सांगणार तर झक मारी तुला ही करेल तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुंतला. तू कोण आला ना आला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, 40 लोकांना नोकरीची आई मिस दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकल्यानेच.
हो बरोबर आहे. ए वरत्या मावावर बस बस माझं हो त्याला, हो त्याला बोलू त्याला, त्याला बोलावं लागत त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केल्या. ए गोता थांब का एकल्याने तो गाव बेकारी केली. अख्खं गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
आदर्शोत एवढं सगळं कोण करतो आराम कर. सानंतर कोण येणार तुझा?
हो का आम्ही मतदान करतो माणसाला फेटावता काय?
ए काय करू, काय काय करू, अजिबात काय करू नको बस.
ए मागवतो तो, आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस मतदान
काय काय झालं?
काय करू, काय करू, काय करू नको का बस.
करून आलो आम्ही.
कोणी काय बोलू नका त्याला.
शांत बस थांब.
गावाची बेकारी केली ना आलाय का नाश्ता बना करतो सगळीकडे.
तूच असा कसा काय आहे? हा
500-400 लोकांना नोकऱ्या बिकऱ्या तुम्ही.
5 मिनिटं लागतील का काम धंदा बंद करायला हे करायला ना? आमच्या मामाला विरुद्ध चालतो
आपण काय बोललो मी?
तू झक मारे तू जायत ना हराम कोण नाही मार खायचे तुला सांगतो तुला.
म्हणल्यावर जातो तुझा तुझा आता जातो जातो
जा तिकडं.
जाणार आता.
जा. मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक?
याला गावाची
मामाच्या मोहर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, पुन्हा सांगायला सांग काय गप म्हणजे? हा काय गप म्हणजे काय?
बस.
माझ्या मामाचा हेल्मेट करतो काय तू?
ए गबस बोलू त्याला, बोलून दे.
माझ्या मामाचा हेल्मेट करतो
जा त्याला.
मी कुठं काय म्हणलंय तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना तू जर आज करून मस्ती केली ना तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो. कोण तुला कोण येणार नाही हराम करते तुला बारामती कोण येणार नाही नालाय का माझ्याशिवाय कोण नाही.
देतो की त्याच्या टाकून
झकमारीच्या. ए तुम्ही कशाला आले, तुम्ही कशाला आले इकडं?
तू शांत बस. ए पळा तुम्ही, ए जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाघ, नीट वाघ झकमारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ. हराम करू सावून त्यानंतर सहा तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. नालाय का कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे झक मार, इथं पळू नको झक मारीच्या. खाचेल मार तुला, तुला मार्क दिला तर तुला कोण येणार, तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं.
देतो का अॅट्रॉसिटी टाकून त्याच्यावर मी.
तुला दिलं तरी
तू का बस, तू का बस, तू शांत बस.
कोण काय करते तेव्हा?
आम्ही बोलतोय शांत बस तू.
नालाय का तुला झकमारीच्या काय रे, जा आई घाल इकडे इकडे तुझ्या मादरचोत गावात राहतो कुठे एक ऐकल्या
चल जातो तुझा जातो. चल जा, जा की का थांबताय मामाच्या मोर? चल जा. तू एकला इरूत चाललेला आहे का ह्याच्यात?
पैसा मादरचोत करतोय हा एकला चला मी हाय तिला तुझ्या समोर झक मारायच्या.
तू एकला इरूत चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी मादरचोत वाटत नाही तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का ह्याचे तू आता बघतोस. अरे मादर्शोत ही सगळी येत नाही, मादर्शोत प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झक मारायच्या करशील पण 6 नंतर कोण आहे तुला? तू कोण ते करणार आहे मदत गावाला? 6 नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण नाही.